नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सायलीने मात्र मनाशी निश्चय केलेला असतो की आता रडायचं नाही, लढायचं, कारण आता अर्जुन सर हे फक्त माझे आहे आणि त्यांच्याबरोबर मीच लग्न करणार हा निर्णय मात्र तिने घेतलेला असतो. आणि आता कुसुमसुद्धा तिला सपोर्ट करत असते. तेव्हा मात्र आता ती म्हणत असते की इतक्या दिवस मी प्रियाची सगळे कारस्थानं सहन केले, पण आता तिची नजर माझ्या मंगळसूत्रावर आहे आणि ती मी सहन करणार नाही. त्यामुळे आता काही झालं तरी या मुलीपासून मी माझ्या नवऱ्याला आणि माझ्या कुटुंबाला नक्कीच वाचवणार आणि त्या घरची सून आणि अर्जुन सुभेदारांची बायको फक्त मीच आहे आणि त्यांच्या नावाचे काळे मणी घालण्याचा अधिकार फक्त मला आणि मलाच आहे. त्यानंतर मात्र कुसुम म्हणते, हेच रूप मला तुझं पाहिजे होतं आणि आता खरंच मला खूप बरं वाटतं आहे हे ऐकून. पण अगं पूर्ण आजीच्या तब्येतीचं काय? तेव्हा ती म्हणते, तू काळजी करू नको, मी बघितलं होतं त्यांना हॉस्पिटलमध्ये, त्यांना हसताना बोलताना त्यांची तब्येत आता एकदम व्यवस्थित आहे आणि त्यांच्या तब्येतीची काळजी मी नक्की घेईन. दुसरीकडे मात्र कुसुम तिच्या हातावर साखर ठेवते आणि तिला म्हणते की अशीच यशस्वी हो. तेवढ्यात तिथे मधुभाऊ पण येतात, त्यामुळे ती त्यांनाही साखर देते. तेव्हा ते म्हणतात, का, कशाबद्दल, काय बातमी आहे गोड? तर ती म्हणते, आपली सायली परत आली. तर तेव्हा ते म्हणतात, सायली परत आली म्हणजे कुठे गेली होती ती? तर तेव्हा ती म्हणते, इतक्या दिवस ती मुळूमुळू रडत होती आणि तुम्ही सांगितलं होतं ना रडायचं नाही लढायचं, तर ते आता ती शिकली आहे. तेव्हा ते म्हणतात, हो पण मी जगाशी सांगितलं होतं ती माझ्याशीच लढते आहे. आणि हे ऐकून आता पुन्हा कुसुम म्हणते, मग तुम्ही नाही नाही ते वचनं तिच्याकडनं घ्याल म्हणल्यावर ती काही शांत बसणार का? आणि एवढ्यात आता सायली म्हणते, तू शांत हो. आणि तेवढ्यात आता मधुभाऊ तिथनं रागाने निघून जातात. दुसरीकडे मात्र आता ती म्हणते की तू मला आशीर्वाद दे आणि तेव्हा कुसुम मात्र तिला आशीर्वाद देते की तू नक्कीच यशस्वी होशील. दुसरीकडे मात्र आता अर्जुन खूपच हरलेला असतो आणि आता तो खूपच स्वतःला फार कमजोर समजत असतो. आता मी काहीच करू शकत नाही असं तो मनाशी म्हणत असतो. इतक्यात चैतन्य त्याला समजावून सांगत असतो आणि त्या दोघांचं बोलणं मात्र नेहमीप्रमाणे प्रिया ऐकत असते. इकडे मात्र आता तो म्हणतो, मी काय सांगू त्यांना फोनवर की आता आपलं नातं कायमचं संपलं आहे, आपल्याला आता डिवोर्स घ्यायचा आहे, हे सांगू का मी त्यांना? माझ्यात नाही रे ताकद, असं म्हणत असतो. तेव्हा मात्र चैतन्य म्हणतो, मला सगळं मान्य आहे आणि त्या तुला नक्की समजून घेतील या गोष्टीची खात्रीसुद्धा मला आहे. तुला माहिती आहे ना त्यांचा स्वभाव, फक्त हेच तू एकदा त्यांना तुझ्याकडनं सांगावं असं मला वाटतं आहे. तेव्हा मात्र अर्जुन खूपच दुखावलेला असतो आणि आता इकडे प्रिया मात्र हे सगळं ऐकत असते. प्रिया मनाशी म्हणते, या चैतन्याची ना चोच आहे ना बंदच करायला हवी. दुसरीकडे मात्र आता अर्जुनला चैतन्य सावरत असतो आणि तू काळजी करू नको. तेव्हा अर्जुन म्हणतो, आता मला नाही रे सहन होणार, माझ्यामुळे पूर्ण आजीला काही झालं तर मी हा धक्का सहनच करू शकणार नाही आणि आता जर तिला काही झालं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. इकडे मात्र लगेचच प्रिया आतमध्ये घुसते आणि आता लगेच चैतन्याला म्हणू लागते काय रे चैतन्य, तू माझ्या रूममध्ये काय करतो आहे? तेव्हा लगेचच चैतन्य म्हणतो, तुझी रूम. तर आता लगेचच अर्जुन तिच्याकडे आश्चर्याने बघतो. तेव्हा ती म्हणते, हो होणारी रूम, जे अर्जुनचं आहे ते सगळं आता माझं होणार आहे. आणि आता असं म्हणून अर्जुनच्या खांद्यावर हात ठेवते. त्यामुळे पुन्हा एकदा अर्जुन तिचा हात झटकतो आणि आता प्रियाला राग येत असतो, परंतु ती राग कंट्रोल करते आणि म्हणू लागते की तू नको काळजी करू, सगळं काही नीट होईल. तेवढ्यात मात्र आता लगेचच होणारी बायको वगैरे असं म्हटल्यावर चैतन्य पुन्हा मध्ये बोलतो. त्यानंतर मात्र आता प्रिया त्याला म्हणते, तुला काय जरा पण मॅनर्स शिकवलेले नाही का रे, कशाला मध्ये मध्ये बोलतो? मी त्याची होणारी बायकोच आहे ना, जरी आत्ता बायको नसली तरी, तुला कळत नाही का? तेव्हा लगेचच चैतन्य म्हणतो, हो पण होणारी असेल ना, अजून झाली तर नाहीये ना. आणि इतक्यात मात्र आता पुन्हा प्रिया अर्जुनचा जवळ जाऊ लागते आणि म्हणू लागते, आता मला खात्री आहे अर्जुन पूर्ण आजीच्या तब्येतीपुढे काहीच विचार करणार नाही आणि आता त्याला हे लग्न मान्य आहे, त्यामुळे आता बाकी काही मला हवं नको, कारण आता तो फक्त पूर्ण आजीसाठी हे लग्न करतो आहे आणि तिची तब्येत जास्त महत्त्वाची आहे असं म्हणून ती आता इमोशनली अर्जुनला पुन्हा एकदा ब्लॅकमेल करते. इकडे मात्र सायलीने स्वतःशी पक्का निर्णय घेतलेला असतो की काही झालं तरी आता अर्जुनसोबत मीच लग्न करणार, प्रियाला मात्र तिच्या कारस्थानामध्ये यावेळेला मी यशस्वी होऊ देणार नाही. आणि त्यांचं बोलणं मात्र आता मधुबाई ऐकतात आणि ते येतात आणि त्यामुळे मी जिवंत असेपर्यंत असं काही होणार नाही, मी सुद्धा माघार घेणार नाही. आणि या गोष्टीचं मूळ कारण म्हणजे माझी केस आहे ना, तेच उपटून टाकतो, मी येतो जोशी वकिलांना भेटून, असं म्हणून रागातच तिथून निघून जातात. दुसरीकडे आता प्रिया मात्र अर्जुन सायलीचे डिवोर्स पेपर घेऊन तिथे येते. तेव्हा रविराज म्हणतो, आज कशी काय आमची आठवण आली तुम्हाला? तेव्हा मात्र ती म्हणते, असं काय म्हणतात बाबा, ते घर जरी माझं असलं तरी हे माझं माहेर आहे ना, हे मी नाही विसरू शकत. त्यानंतर मात्र ती सांगू लागते की तुम्ही ही डिवोर्स फाईल लवकरात लवकर कोर्टामध्ये सबमिट करा. तर तेव्हा तो म्हणतो, या गोष्टीला वेळ जाणार, परंतु ती म्हणते, पण तुमच्या ओळखी भरपूर मोठ्या आहे ना बाबा, तर लवकर काम होईल. तर लगेचच रविराज म्हणतो, हो पण तशा ओळखी तर अर्जुनच्या पण मोठ्या आहे, तो का नाही करू शकत हे? तेव्हा ती सांगू लागते की त्यांनी स्वतःहून लग्नाला आता परवानगी दिलेली आहे, तुम्ही काळजी करू नका. तरीसुद्धा मात्र आता रविराज आणि प्रतिमाला ही गोष्ट पटत नाही, कारण आता पुन्हा एकदा प्रिया खोटं बोलत असते आणि पूर्णाजीच्या दबावाखाली त्यांनी होकार दिला असतो हे मात्र ती त्या दोघांना सांगत नाही. लगेचच आता प्रतिमा पुढे येऊन विचारते, खरंच त्यांनी स्वतःहून परवानगी दिली का गं लग्नाला, स्वतःहून तयार झाला आहे का? लगेचच ती म्हणते, हो आई, तुला माझी काळजी वाटते आहे, मला मान्य आहे, पण तरीसुद्धा हे खरं आहे गं. आणि आधी तो नाही म्हणत होता लग्नाला, परंतु आता त्याने स्वतःहून लग्नाला होकार दिलेला आहे असं ती सांगू लागते. इकडे मात्र प्रतिमाला काहीच खरं वाटत नसतं आणि दुसरीकडे रविराज म्हणतो, ठीक आहे, त्याने स्वतःहून लग्नाला होकार दिला आहे तर बघूया आपण काय होतं ते. तर तेवढ्यात आता लगेच प्रिया खुश होऊन म्हणते, बाबा माझ्या लग्नाचं गिफ्ट असेल हे माझ्यासाठी, तुम्ही लवकरात लवकर ही प्रोसेस सुरू करा. आणि असं म्हणून आता तुम्हाला दोघांना आज पूर्ण आजीने घरी बोलवलेलं आहे, काही महत्त्वाचं ठरवायचं आहे असं म्हणून ती दोघांनाही घरी येण्यासाठी सांगते आणि आता मी निघते, पूर्ण आजीची काळजी घ्यायला हवी असं म्हणून ती तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता रविराज आणि प्रतिमा विचारात पडतात, कारण त्यांना मनापासून हे लग्न मान्य नसतं, परंतु प्रियाच्या हट्टापुढे त्यांना काहीच बोलता येत नाही. इकडे मात्र प्रिया कारचा दरवाजा उघडणार तेवढ्यात तिथे नागराज येतो आणि तो दरवाजा बंद करतो. काय ग, जरा जास्तच हवेत उडायला लागले आहे का? विसरलीस का या लग्नासाठी किती प्रयत्न केले होते आणि आता तुला सगळं मिळतं आहे तर आमचा हिस्सा कोण देणार? तेव्हा ती म्हणते, मला सगळं कळतं कुठल्या गोष्टी कुठे बोलायच्या आणि तुम्ही बाकीचं मला सांगू नका. प्रॉपर्टीचं काय करायचं हे सुद्धा मला माहिती आहे, ते मी बरोबर तुम्हाला मिळवून देईल. आणि असं सुभेदारांच्या सुनेची रस्ता वगैरे अडवायची नाही बरं का, तेवढी हिंमत पण करायची नाही. तेव्हा मात्र आता नागराज पण चिडतो. त्यानंतर पुन्हा ती नागराजचा अपमान करते आणि त्याला त्याची जागा दाखवून देते. त्यामुळे आता मला अडवायचं नाही, बाजूला व्हायचं. मी काय करू शकते ना, एक एक पाऊल पुढे कसं टाकू शकते हे तुम्हाला अजून कळलेलंच नाही. आणि असं म्हणून आता मला इगो दाखवायचा नाही, बाजूला व्हायचं. आणि आता तेवढ्यात नागराज बाजूला होतो आणि प्रिया मात्र तिथून निघून जाते. इकडे मात्र आता रविराज आणि प्रतिमा हे विचारतच असतात. दुसरीकडे सायली तिच्या घरामध्ये काम करत असते, तेवढ्यात तिथे प्रिया येते आणि जोरात सायली आवाज देते. तेव्हा सायलीच्या सगळं लक्षात येतं, परंतु ती मुद्दामूनच नाटक करते. काय गं प्रिया, खूप दिवसांनी आलीस, ये ये बस बस. त्यामुळे आता लगेचच तर प्रिया म्हणते, म्हणजे ही रडत नाहीये म्हणून हिला अजून कळलेलं नाही, पण चांगलं आहे, आता माझ्याकडनंच कळू दे हिला ही आनंदाची बातमी, आता बसेल रडत, असं म्हणून ती आता सायलीला त्रास देण्यासाठी आलेली असते. आणि आता प्रिया मात्र सायलीला तिच्या लग्नाची आणि डिवोर्सची बातमी देते. त्यामुळे आता तिला असं वाटतं की सायली रडेल, पण उलट सायली तिला उत्तर देते. त्यामुळे आता प्रिया तिला म्हणते, तू काय डोक्यावर पडली आहे का? तुमचा घटस्फोट होतोय, तुम्ही कायद्याने वेगळे होत आहे. तेव्हा ती म्हणते, हो होऊ दे ना, आम्ही, तू बरोबर बोलते आहे, आम्ही कायद्याने वेगळे होतो आहे, पण पुन्हा मीच त्यांच्याशी लग्न करणार हे लिहून घे. तेव्हा मात्र आता प्रिया घाबरते आणि सायलीने मात्र एवढं तिला उत्तर दिलेलं असतं, त्यामुळे आता तीही काही बोलू शकत नाही. दुसरीकडे मात्र आता प्रतिमा आणि रविराज सुभेदारांकडे आलेले असतात. त्यानंतर मात्र अर्जुन आणि सगळेजण तिथे असतात, त्यामुळे रविराज आता अर्जुन समोर जातो आणि म्हणतो की मला तुला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे. तू खरंच कोणाच्या दबावाखातीर हे लग्न करत नाहीये ना? खरं सांग मला, तू स्वतःच्या मनाने या लग्नाला तयार झाला आहे ना? इकडे मात्र अर्जुन काहीच उत्तर देत नाही. तेवढ्यात मात्र तिथे प्रिया येते आणि हा प्रश्न बघून मात्र आता ती खूपच घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.